Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सुरत चेन्नई ग्रीनफील्डची जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक संपन्न झाली. नियोजित सुरत चेन्नई ग्रीनफील्ड महामार्गावरील वैराग येथील टेम्पेटसाठी चौरस मीटर दराने भूसंपादन करण्याचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठविण्यात येणार असून या प्रस्तावावर सात ऑक्टोबरपूर्वी निर्णय होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय झाला. या बैठकीस बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत आणि वैराग येथील दहा गटातील शेतकरी उपस्थित होते. वैराग येथील टेम्पेटकरिता भूसंपादनासाठी हेक्टरप्रमाणे दर न देता चौरस मीटरप्रमाणे दर देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेत तातडीने दरवाढीचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे सादर करण्याचा निर्णय यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला. नवा प्रस्ताव केंद्र शासनाकडे सादर झाल्यानंतर पंतप्रधान कार्यालयातील तपासणी पथक सोलापूरला येईल. सात ऑक्टोबरपूर्वी हा विषय मार्गी लावण्यात येईल, असेही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले.